नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या M P S C G S Study या यूट्यूब चॅनलवर. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं, महाराष्ट्राची सागरी सीमा सातशे वीस किलोमीटर आहे, पण त्यामध्ये आता चेंज होऊन, बदल होऊन एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा एक जी आर आला, त्यानुसार सागरी सीमेत बदल झालेले आहेत. तर आपण बघू आता, आपण महाराष्ट्राची सातशे वीस किलोमीटर बघितली होती, पण आता महाराष्ट्राची बदलून सागरी सीमा ही आठशे सत्याहत्तर पॉईंट सत्त्याण्णव किलोमीटर झाली. एकदा आपण सर्व राज्यांच्या सागरी किना सागरी सीमा बघून घेऊ. नवीन सागरी सीमा, change length of coastal line. Gujarat दोन हजार तीनशे चाळीस पॉईंट बासष्ट किलोमीटर, महाराष्ट्र आठशे सत्याहत्तर पॉईंट सत्त्याण्णव किलोमीटर, गोवा एकशे त्र्याण्णव पॉईंट पंच्याण्णव किलोमीटर, त्यानंतर कर्नाटका तीनशे त्रेचाळीस पॉईंट तीन तीस किलोमीटर, केरळा सहाशे पॉईंट पंधरा किलोमीटर, तामिळनाडू एक हजार अडुसष्ट पॉईंट एकोणसत्तर किलोमीटर, त्यानंतर आंध्र प्रदेश एक हजार त्रेपन्न पॉईंट सात किलोमीटर, ओडिशा पाचशे चौऱ्याहत्तर पॉईंट एकाहत्तर किलोमीटर, वेस्ट बेंगॉल सातशे एकवीस पॉईंट दोन किलोमीटर, दमन अँड दीव चोपन्न पॉईंट अडतीस किलोमीटर, त्यानंतर पॉंडिचेरी बेचाळीस पॉईंट पासष्ट किलोमीटर, लक्षद्वीप आयलँड एकशे चौवेचाळीस पॉईंट ऐंशी किलोमीटर, the Andaman and Nicobar Island तीन हजार त्र्याऐंशी पॉईंट पन्नास किलोमीटर. अशा प्रकारे पूर्ण सागरी सीमा ही भारताची आता अकरा हजार अठ्ठ्याण्णव पॉईंट एक्क्याऐंशी किलोमीटर झालेली आहे. यापैकी आपण महाराष्ट्राची सागरी सीमा बघितलेली होती, जे की सातशे वीस किलोमीटर होती, पण ती बदलून आता आठशे सत्याहत्तर पॉईंट सत्त्याण्णव किलोमीटर झालेली आहे. महाराष्ट्राची सागरी सीमा आधीची किती होती? सातशे वीस किलोमीटर आणि आता आठशे सत्याहत्तर पॉईंट सत्त्याण्णव किलोमीटर एवढी झालेली आहे. ठीक आहे, हे करेक्शन करून घ्या, ॲड करून घ्या नवीन त्यामध्ये. ठीक आहे, धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.